Shalaka vlogच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. इथे चालू आहे माझा मेकअप, कारण आज आम्ही करणार आहोत देवीच्या गाण्याचे शूट, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. तर हा आहे मेकअप नंतरचा माझा फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर देवीच्या गाण्याच्या शूटसाठी मी ही नऊवारी साडी इथे नेसली आहे. देवीचे नवीन song येत आहे आणि त्याचेच हा व्हिडिओ शूट आहे. तर आम्ही त्या लोकेशनला जात आहोत जिथे हे शूट आहे आणि ते लोकेशन आहे खेडशी गावातील महालक्ष्मी मंदिर. तर गाडीने आता आम्ही सर्वजणी लोकेशनला निघालो. इथे माझी तयारी खूपच सुंदर केलेली आहे आणि मेकअपसुद्धा इथे सुंदर झालेला आहे माझा. तर फायनली आता आम्ही शूटच्या लोकेशनला पोचलेलो आहोत, महालक्ष्मी मंदिराच्या इथे. तर ह्या आहेत सगळ्या मुली ज्या डान्समध्ये असणार आहेत आणि त्याही खूप सुंदर दिसत आहेत नऊवारीमध्ये आणि सर्वांचा मेकअप पण खूप छान झालेला आहे. आमच्या पाठीमागे शूटची सगळी तयारी चालू आहे आणि आता थोड्याच वेळात आमचं शूटसुद्धा इथे चालू होणार आहे. तर हे आहे महालक्ष्मी देवीचे मंदिर इथले आणि या मंदिरामध्ये भराडी देवी, वरदान देवी आणि जुगाई देवीची मूर्ती आहे. तुम्ही पण दर्शन घ्या या मूर्तींचे. खूप छान आणि मजेमध्ये सर्व शूट चालू आहे आमचं इथे.
तुम्ही जरा दोघी बाजू.
या गाण्याची कोरिओग्राफी मी आणि उदय कांबळे सरांनी केलेली आहे आणि यात माझा परफॉर्मन्ससुद्धा आहे छोटासा. खूपच छान व्हिडिओ हा शूट झालेला आहे, तुम्हाला नक्की आवडेल. जांभ्या दगडाचा वापर करून आकर्षक असे बांधकाम या मंदिराचे केलेले आहे. मंदिराच्या आतील भागात लाकडांमध्ये खूपच छान अशी कलाकृती केलेली आहे आणि दशावतारची सुद्धा कलाकृती केलेली आहे. हे आहेत आमच्या पाली गावातील गोंधळी, जे शूटसाठी इथे आले आहेत आणि ते खूप प्रसिद्ध सुद्धा आहेत. इथे आता व्हिडिओसाठी त्यांचं शूट चालू आहे आणि मग नंतर पुढे बाकीचे शूट्स चालू असणार आहेत. पालीच्या कलाकारांनी छोटासा एक देवीसाठी परफॉर्मन्ससुद्धा सादर केला आणि तो पण मी व्हिडिओ इथे टाकला आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल.
इथल्या गावातल्या ग्रामस्थांनी आमच्या जेवणाची सुंदर अशी सोय केलेली होती. तर इथे आता आम्ही सर्वजण टीममधले जे आहेत ते सगळे जेवण करून घेत आहेत. व्हिडिओ बनवणे हे सोपे काम नसते, पूर्ण टीमची मेहनत असते यात. आमच्या शूटसाठी तिथे सर्व सोय चांगली केलेली होती, जेवणापासून चहापासून, त्यामुळे आम्हाला खूपच छान वाटले तिकडे. इथे मी नऊवारी साडीच्या लुकमध्ये छोटंसं शूट करून घेत आहे आणि फोटोसुद्धा काढले आहेत. खूपच छान लुक आला होता. चौगुले सरांनी या व्हिडिओसाठी खूप मेहनत घेतलेली आहे. खूप छान असं शूट झालेलं आहे. या व्हिडिओची पूर्ण लिंक मी तुम्हाला देणार आहे. हे गाणं जे आहे देवीचं ते तुम्ही पूर्ण त्या लिंकवरती जाऊन पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून छान छान व्हिडिओ या चॅनलवरती येणार आहे. पावसाने आम्हाला खूप छान साथ दिली हा व्हिडिओ शूट करत असताना. जराही पाऊस पडला नाही आणि आमचा खूप छान प्रकारे हा व्हिडिओ शूट झाला आहे. तर नक्कीच पहा हा व्हिडिओ आणि कोकणातला हा व्हिडिओ आहे तर नक्कीच पहा.
उदो अंबाबाईचा, उदो जगदंबेचा. निघाली पालखी गजर झाला आईचा, अंबाबाईचा. थाट मावना नवरातीला महालक्ष्मी.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. तर भेटूया आता माझ्या पुढच्या नवीन vlog मध्ये. तोपर्यंत बाय बाय.